अरे यार, दुकानाचा पहिला दिवस आहे, लेट झालं यार. वा, माझी दुकान. चला भाऊ, बिझनेस करूया. हा, माझी दुकान. अरे यार, पोरांनी मदत करू लागली, पण किती घाण केली. झालो भैया स्वतःचा मालक. नाहीतर काय, गव्हर्नमेंट सर्वर असो, काही प्रायव्हेट नोकरी असो, शेवटी नोकर तो नोकरच. त्याआधी खूप ठिकाणी कामं केली, लोकांनी खूप फायदा घेतला माझा. आता मी विचार केला आहे स्वतःचा काहीतरी करायचं. शेवटीला झालो मी स्वतःचा मालक. चला भाऊ, आता दुकान साफ करतो. कुठे ठेवला? हीच आहे वाटतं. बाई करून गेले, पुन्हा घाण केली. बावळट कुठले. याच्या आधी कधी मी घरी झाडूसुद्धा नाही मारला आणि इथं बघा झाडू मारतोय. शेवटी स्वतःचा मालक मी स्वतःच आहे ना.
शुद्धोधन गणनायक तो महान, महामाया प्रजापती या दोघीही कुलवान.
बुद्धामृतवाणी, बुद्धामृतवाणी.
शुद्धोधनाशी विवाह झाला, दोघीही रूपवान. आषाढातले व्रत करणे ही होती प्रथा समान. मंगल समयी भल्या पहाटे महामाया उठली. स्नान संध्या पूजा करून धनवासीत सुटली. शुद्धोधनाच्या रंगमहाली.
आजचा माझा व्यवसायाचा पहिला दिवस आहे, बघू कसा जातो.
अमोल भाऊ, अमोल भाऊ, अभिनंदन नवीन व्यवसाय सुरू केल्याबद्दल तुम्हाला. स्टेटस पाहिला तुमचा, चांगलं वाटलं एकदम.
धन्यवाद धन्यवाद. बोला, कसं काय येणं केलं?
काय नाही, ते झेरॉक्स होती एक दोन आपल्या गाडी बाहेर उभा आहे.
ती चप्पल तर बाहेर काढ राव.
सॉरी सॉरी, काढतो.
मी स्वतः चप्पल काढून बाहेर ठेवली आहे, मी स्वतः असं आलो.
अरे ओके ओके, मी बघितलं नाही हो, काही मध्ये होतो, डायरेक्ट आलो खाली. काढेल काढेल आता संध्याकाळी काढेल.
हा बोला, काय काम?
आपल्याला दोन झेरॉक्स काढायचे होते राव, पण आम्हाला भाऊ प्रॉब्लेम काय झाला काय सांगा तुम्हाला. या फोन आणि पाकिट घरी विसरलो, इकडे चाललो झेरॉक्स आहे.
हा
आता ओळखीचे तुमचे दुकान आहे का म्हणलं, दोन झेरॉक्स होत्या तेवढ्या काढ बरं.
पा यो पिस्तुल्या, याला वाटलं मी फुकटच करीन. थांब, याला दाखवतोच.
काय झालं?
पेपर झेरॉक्सच नाही आले राव.
अरे काय राव,
थांब जरा 2 घंटे, 2 घंटे घेऊन जा.
जाऊ द्या, घेऊन येतो मी.
ओके.
कॉपी करते येतो घेऊन.
अचानक काय व्यवसाय चालत, ओळखीचे असते की फुकट, आणि तिकडे गेले की पैसे द्यायचे. हे कोणी शिकवलं? असे कस्टमर नाही आले तरी चालेल.
अमोल भाई, कॉंग्रॅच्युलेशन, दुकान उघडलंस, अभिनंदन.
धन्यवाद. नेक्स्ट टाइम चप्पल घालून आला ना, या बॅण्याला झाडं लावतो. पहिले चप्पल बाहेर काढ आणि तिथं बस. रिकामी नाही मी सारखं सारखं झाडू मारायला.
सॉरी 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 अमोल भाऊ.
हा काय काम आहे बोल.
अरे काय काम? हो, 2000 रुपये फोन पे करायचे होते, कॅश आहेत माझ्याकडे 2000 रुपये.
फोन पे करायचे?
हा.
हा, हे माझे वेगळे चार्जेस लागतील.
काय 300च्या पुढे 10, 500च्या पुढे 20, 1000ला 30. मग तू माझ्याकडून काय चार्जेस घेशील काय?
मग बरं ठीक आहे, तू माझा मित्र आहे ना, 1000ला 20 रुपये घे, 2000 आहेत ना तुझे 40 रुपये लागतील.
हां. 20 रुपये घे ना 2000ला. 20 रुपये आणले रे मी घरून, 10 रुपये लागतात मला पुढे पाडायला.
अरे अरे शुभम, मला दुकानाचं भाडं द्यावं लागतं, लाईट बिल आहे. हा तू बसतो, माझा वेळ जातो, मी कशासाठी शॉप ओपन करून बसतोय?
माहिती आहे.
मला काही दोन पैसे भेटतील, बेनिफिट होईल, या हिशोबाने बसतो ना.
20 रुपयात करतोय का नाही करत आहे?
नाही करत.
ठीक आहे, राहू दे मग, जातो मग मी इकडे.
हा ठीक आहे, जा.
चल येतो मी.
हा जा. मी इथं व्यवसाय करायला आलेलो आहे, रिलेशन जपायसाठी नाही. व्यवसाय व्यवसायाच्या जागी, मित्रपणा मित्रपणाच्या जागी. आयला घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या?